ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या नमो नमः वचननामाचं प्रकाशन महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज संपन्न झालं. आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, मनसे नेते अभिजित पानसे, शिवसेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे, युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, भाजपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला, मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, रिपाईचे भास्कर वाघमारे आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. वचन विकासाचे, ठाण्याच्या प्रगतीचे असा शीर्षकाखाली नरेश म्हस्के यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या येत्या 5 वर्षात करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचा वचननाम्यात संकल्प मांडलाय. जलद, सुखकर आणि सुरक्षित लाईफलाईन अंतर्गत ठाणे मनोरुग्णालयाच्या जागी नवीन ठाणे रेल्वे स्थानकाची उभारणी पूर्ण करणं, ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकाची पुनर्बांधणी, कळवा ऐरोली उन्नत रेल्वे मार्गाचं रखडलेलं काम पूर्ण करणं, लोकलच्या फेऱ्या वाढवणं, 12 डब्यांची लोकल 15 डब्यांची करण्यासाठी फलाटांची लांबी वाढवणं, सर्व रेल्वे स्थानकं स्मार्ट करण्याचं आश्वासन नरेश म्हस्के यांनी दिलं आहे. लोकसभा क्षेत्रातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबईत एम्स रुग्णालयाच्या धर्तीवर सुसज्ज रुग्णालय उभारणं, मीरा भाईंदर येथे सुपर स्पेशालिटी रुग्णालय उभारण्याचं वचन नरेश म्हस्के यांनी दिलं आहे. 2036मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकसाठी मतदारसंघ सज्ज असून खारघर येथे 40,000 प्रेक्षक संख्येचं फुटबॉल स्टेडियम उभारणार असून मतदारसंघात क्रीडा व्यासपीठ विद्यापीठ उभारण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचंही वचननाम्यात नरेश म्हस्के यांनी सांगितले.
आजचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये जो आम्ही वचननामा जो प्रकाशित केलेला आहे ती मोदीजींची गॅरंटी आहे. मोदीजींची गॅरंटी, केंद्रामध्ये असलेलं आमचं शासन, मोदीजींची नेतृत्वाखाली असलेलं शासन आणि महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असलेलं शासन यांच्या मदतीने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये काय कामं करायचे, कशा पद्धतीने लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांची सेवा करायची याचा वचननामा आज मी लोकांसमोर दिलेला आहे.
ज्या वचननाम्यामध्ये तुम्ही जी कामं दाखवलेली आहेत वाचली जाते, यापैकी अनेक कामं राजन विचारे यांनी केल्याचा दावा केला, मग तो खोटा दावा आहे असं म्हणणार?
आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचं काम आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी जो काही जाहीरनामा वचननामा प्रकाशित केलेली आहे, मॅक्झिमम कामं ठाणे महानगरपालिकेने केलेली आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये केलेली आहेत, मीरा भाईंदर महानगरपालिकेमधून केलेली आहेत आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे, त्यांनी त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेले आहेत. अहो, काहीतरी कामं श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामं पण स्वतःच्या नावावर खपवलेली आहेत. विचारे यांचा जर कामाचा इतिहास पाहिला तर त्यांचा स्वतःचा 10 लाखाचा निधी त्याला जोडायचा आणि महानगरपालिकेचे 50 करोड घ्यायचे. महानगरपालिकेचा कार्यक्रम, महानगरपालिकेचे प्रोजेक्ट स्वतःच्या नावावर खपवण्याचे काम आतापर्यंत विचारे यांनी केलेले. विचारे फक्त सिद्धेश्वर तलावापुरते मर्यादित असे खासदार होते. त्यांनी मतदारसंघासाठी दिल्लीमधून किती निधी उपलब्ध करून दिला याची यादी त्यांनी दाखवावी. एवढेच काय, 34% ॲबसेंटी त्यांची लोकसभेत होती आणि एकदा तरी असं डोळे वर करून, मान वर करून त्यांनी केलेलं भाषण ठाण्याच्या विकासाकरता तुम्ही दाखवा, त्यांनी ठाण्याच्या विकासाकरता आणलेला निधी दाखवा. केवळ महानगरपालिकेचा निधी वापरायचा, एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे लागायचं, महानगरपालिकेचे प्रोजेक्ट, महानगरपालिकेचे कार्यक्रम, महानगरपालिकेचे विकास प्रकल्प स्वतःच्या नावावर खपवायचे, उद्घाटनाला येऊन मान बाजूला, एकनाथ शिंदेच्या बाजूला मान बाजूला काढून फोटो काढायचे, हा एकमेव उद्योग राजन विचारे यांनी केलेला आहे.
आज हेलिकॉप्टर.
मुंबईत होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व होर्डिंगचे 8 दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्टॅबिलिटी सर्टिफिकेट महापालिकेत सादर करण्याचे निर्देश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले आहेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी जाहिरात विभागास तात्काळ सर्वेक्षण करण्याचे निर्देशही देण्यात आलेत. मुंबईतील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस उपायुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त रंजू पवार, जाहिरात कंपन्यांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. ठाणे महापालिका क्षेत्रात होर्डिंग लावण्यासाठी लहान मोठे असे 294 स्ट्रक्चरल अर्थात सांगाडे आहेत. या सर्व स्ट्रक्चरलचं नियमितपणे स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं. मात्र आता त्यांच्या मालकांनी, कंपन्यांनी पूर्णपणे नव्याने 8 दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्टॅबिलिटी सर्टिफिकेट महापालिकेत सादर करायचे आहे. त्यासाठी सर्व कंपन्यांना नोटीसाही देण्यात आल्यात. स्टॅबिलिटी सर्टिफिकेट सादर न केल्यास नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असंही प्रशांत रोडे यांनी स्पष्ट केलंय.
राष्ट्रीय डेंग्यू दिवसाचं औचित्य साधून ठाणे सिव्हिल रुग्णालयात गुरुवारी 16 मे रोजी जिल्हा आरोग्य समिती आणि फॅमिली हेल्थ इंडिया यांच्या एम्बेड प्रकल्पाच्या संयुक्त विद्यमानं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमादरम्यान हस्ताक्षर अभियान राबवण्यात आलं आणि डेंग्यूमुक्त ठाण्याची शपथ देण्यात आली. आरोग्य विभाग, एम्बेड प्रकल्पाचा स्टाफ आणि रुग्णालयात येणारे रुग्ण आणि इतर व्यक्तींनी हस्ताक्षर करून संकल्प केला. यावेळी जिल्हा मलेरिया अधिकारी डॉक्टर संतोषी शिंदे आणि जिल्हा समन्वयक फॅमिली हेल्थ इंडिया आकाश व्यास यांनी डेंग्यूच्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांची माहिती दिली. समुदायामध्ये जागरूकता निर्माण करणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं शिंदे यांनी सांगितलं, जेणेकरून डेंग्यूसारख्या आजारांवर नियंत्रण मिळवता येईल. त्यांनी डेंग्यूचा प्रसार कसा होतो आणि त्याच वेळेवर उपचार न केल्यास किती घातक ठरू शकतं याबद्दलही माहिती दिली. आकाश व्यास यांनी यावेळी स्पष्ट केलं की डेंग्यूची लागण माणसांच्या घरात साचलेल्या पाण्यामुळे होते, ज्यामध्ये डासांची पैदास होते. हे डास दिवसा चावतात. त्यांनी सांगितलं की मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी पूर्ण बाह्यांचे कपडे घालावेत आणि घराच्या आणि परिसराची स्वच्छता राखावी. पावसाळ्यात घराच्या छतावरील तुटलेल्या भांड्यांना उलटं करून ठेवावं आणि टाक्या उघड्या ठेवू नयेत. तसंच प्रत्येक 7 दिवसांनी टाक्या साफ करून त्यामध्ये नवीन पाणी भरावं. गावांमध्ये घरांच्या आजूबाजूला साचलेल्या पाण्याच्या खड्ड्यांमध्ये प्रत्येक 7 दिवसांनी जुने इंजिन तेल घालावं. मच्छरदाणीचा नियमित वापर करावा आणि मच्छर भागवण्याच्या साधनांचाही वापर करावा. या कार्यक्रमात आरोग्य विभागाचे मंगेश वाडेकर, आरोग्य पर्यवेक्षक शुभम दळवी, आरोग्य कर्मचारी अविनाश भोईर, SB Banswade, आरोग्य कर्मचारी उल्हास विशे, कीटक स्मारक आणि फॅमिली हेल्थ इंडियाची टीम तसंच रुग्णालयाचा स्टाफही उपस्थित होता. जिल्हा समन्वयक फॅमिली हेल्थ इंडिया आकाश व्यास यांनी डेंग्यूपासून बचावासाठी महत्त्वपूर्ण माहिती दिली. डेंग्यूपासून बचावासाठी समुदायामध्ये जागरूकता निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे, यामुळेच या आजारांवर नियंत्रण मिळवता येईल असंही त्यांनी सांगितलं. डेंग्यू आजार कसा पसरतो आणि याच वेळेवर उपचार न झाल्यास तो किती जीवघेणा ठरू शकतो याबद्दल त्यांनी अधिक माहिती दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी हेलिकॉप्टरने आले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचे सुरक्षा रक्षकही हेलिकॉप्टरमधून बाहेर आले. यावेळी त्यांच्या हातात भारीभक्कम बॅग दिसल्या होत्या. त्यावरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना घेरलं होतं.
मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण अशा आशयाचं ट्विट त्यांनी करत एकच खळबळ उडवून दिली होती. शिवाय त्यांनी निवडणूक आयोगालाही आव्हान दिलं होती. शेवटी आज निवडणूक आयोगानं त्याची दखल घेत या बॅगांची तपासणी केली आहे. संजय राऊत यांच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी या बॅगांची तपासणी केली. या तपासणीमध्ये कपडे आणि इतर सामान निघाल्याचं समोर आलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या दोन बॅगा यावेळी तपासण्यात आल्या. नाशिकचे शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर या बॅगा दिसून आल्या होत्या. त्यावेळी शिंदे यांनी राऊत यांच्या आरोपांना उत्तर दिलं नव्हतं. आता बॅगा तपासल्यानंतर शिंदे काय उत्तर देणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण असं ट्विट करत संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांना डिवचलं होतं. शिवाय नाशिकमध्ये रात्रीस खेळ चाले, नुसता पैशांचा पाऊस, 2 तासाच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅगा पोलीस का वाहत आहेत का, असा प्रश्न राऊत यांनी केला होता. यातून कोणता माल नाशिकला पोहोचला? निवडणूक आयोग फालतू नाकाबंदी आणि झडत्या करत आहे. महाराष्ट्रात अधिकृत बॅग वाटप सुरू आहे असं ट्विट करत राऊत यांनी खळबळ उडवून दिली होती. पावसाळ्याला काही दिवसच उरले असताना देखील ठाणे महानगरपालिका हद्दीतील नाल्यांची सफाई अजूनही झाली नाही असं नागरिकांनी नोंदवलंय. ठाणे, कळवा, मुंब्रा या विभागांमधील नाल्यांची दुर्दशा झालेली दिसून येते, ज्यामुळे पावसाळ्यात पाणी तुंबण्याचा धोका निर्माण झालाय. या समस्येबद्दल समाजसेविका मर्जिया शानू पठाण यांनी चिंता व्यक्त केली. प्रत्येक वर्षी पावसाळ्यापूर्वी नाल्यांची सफाई केली जाते, परंतु यावर्षी काही हालचाल झाली नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. महापालिकेनं तात्काळ नाल्यांची सफाई करावी, अन्यथा नागरिकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागेल असं त्यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मात्र याबाबत कोणतीही ठोस प्रतिक्रिया दिली नाही. नागरिकांमध्ये त्यामुळे अस्वस्थता वाढली आहे. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात पाणी तुंबल्यामुळे रस्ते जलमय होतात आणि रहदारीची मोठी गैरसोय होते. यावर्षीही हीच परिस्थिती उद्भवू नये म्हणून आम्ही महापालिकेकडून तात्काळ उपाययोजना अपेक्षित करत असल्याचं एका स्थानिक नागरिकानं सांगितलं. महापालिकेनं तात्काळ कारवाई करून नाल्यांची सफाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. अन्यथा यावर्षीचा पावसाळा देखील ठाणेकरांसाठी त्रासदायक ठरू शकतो असंही मर्जिया पठाण यांनी म्हटलं आहे.
5,000 कोटी कोटी 5,000 करोड रुपयाचा बजेट जो आहे तो नालेसफाईसाठी महानगरपालिकेने जारी केलेला आहे.
निलेश खालती घे ना.
मात्र ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी नालेसफाई सुरू झाली, मात्र मुंबईत आपल्याला नालेसफाई जी आहे ती सुरू झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही.
निलेश, खालती घे ना.
काय सांगाल?
5,000 नाही, 5,025 कोटीचा करोडचा बजेट आहे ठाणे महानगरपालिकेचा आणि नवी मुंबई महानगरपालिका जे आहे त्याच्या 4,500 कोटीचा बजेट आहे. म्हणून म्हणजे आपला बजेट जरा मोठा आहे. आणि मागची गेल्या गेल्या वर्षी पण मी तुम्हाला असंच दृश्य दाखवली होती, तुम्हाला आठवण असेल तर. त्यावेळी पण याच मुद्द्यावर मी बोलली होती की नाले सफाई तेव्हा पण चालू झाला नव्हता आणि मी आवाज उचलली, त्याच्या नंतर महापालिकेला जाग आली होती आणि त्यांनी काम चालू केलं होतं त्याच्यानंतर. पण आता तुम्ही बघा, आता पावसाला फक्त 10 दिवस राहिले आहे आणि नाले सफाईचे काम चालू झालं नाहीये. मुंब्रा कौसामध्ये 10 ते 12 मोठे नाले आहे ज्याच्यात आपल्याला ऍटलिस्ट 2 महिना अगोदर तर काम करावं लागतं, पण आतापर्यंत काम चालू झालं नाहीये. आणि आता फक्त 10-15 दिवस राहिलाय पावसाला आणि आपल्याला ट्रेलर तर बघायला भेटलं ना. आता जे तुफान आलं होतं, ट्रेलर आपल्याला बघायला भेटलं की कसा हाल झाला होता. हा टॅक्स पेयर्स टॅक्स पे करायचं, टॅक्स पेयर टॅक्स पे करायचं, पण प्रशासनाची काय जबाबदारी नाही आहे का? प्रशासनाची काय जबाबदारी नाही आहे? या नाल्याजवळ एवढी लोकांची ज्वेलर्सची शॉप्स आहे आणि काय काय राशनची शॉप आहे, लोकांच्या बिझनेसची शॉप्स आहे इकडे, त्यांचं जे नुकसान होणार आहे याची जबाबदारी कोण घेणार आहे? महापालिका प्रशासनाचा किती मोठा फॉल्ट आहे हा, सर्वात मोठा घपला, सर्वात मोठा भ्रष्टाचार याच नाले सफाईवर मला असं वाटतं चालत आहे. आयुक्त साहेबांना मला रिक्वेस्ट करायचं की तुम्ही जरा बघा काय चाललंय, कारण आयुक्त साहेबांनी तर स्टेटमेंट दिलंय की मी ऑर्डर दिलाय नाले सफाईचे, पण अंमलबजावणी तर होत नाहीये ना, इम्प्लिमेंटेशन होत नाहीये. तर इम्प्लिमेंटेशन साठी कोण बघणार आहे? आता महापालिका बंद आहे 2 वर्षापासून, म्हणून तुमच्या डोक्याला मस्ती आली आहे ना, है ना? महापालिका बंद आहे, कोणी कॉर्पोरेटर तिथे आहे नाही तुम्हाला विचारायला की तुम्ही काय करत आहे, का काम चालू झाला नाही, आतापर्यंत काम का चालू झाला नाहीये, तुम्हाला विचारायला कोणी आहे नाही तिथे, तर तुमच्या डोक्याला मस्ती आली आहे का? मुंब्रा कौसाच्या लोकांबरोबर असं तुम्ही ठाणेकर आहे, मुंब्रा कौसा का ठाणेमध्ये येत नाही का?